रामकृष्ण हरी. संत महंतांचे दर्शन व संवाद ऐकण्यासाठी हा एक प्रवास ह्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
यतिवर मौनगिरी मुनीची जय जय आरती निष्काम यती.
जनार्दन स्वामीचा आणि तुमचा संबंध कसा आला?
जगद्गुरु जनार्दन स्वामी नाशिक आश्रममध्ये आले त्यावेळेला मी 4 वर्षाचा होतो. माझी जन्मभूमी तिथे नाशिकच्या जवळच असल्या कारणाने माझा आणि जगद्गुरु जनार्दन स्वामींचा संपर्क आला. आमच्या जन्मभूमीमध्ये ज्यावेळेला जनार्दन स्वामींना नाशिक आश्रमाचं काम सुरू केलं त्यावेळेला आश्रमाच्या पुढे जवळजवळ 3 ते 4 कोरस भला मोठा खड्डा होता, जिथं आज कमानी त्या कमानीच्या पुढे. आणि आमच्या जन्मभूमीवर फार मोठा मातीचा एक मोठा ढीग होता आणि बाबाजीने जवळजवळ 25 ते 30 ट्रक ती माती भरून आणि ते आश्रममध्ये व्हायचे. मग आम्ही त्यावेळेला ट्रकमध्ये बसून जायचं, बाबाजीचं दर्शन घ्यायचं, पुन्हा दुसऱ्या ट्रकमध्ये निघून यायचं, पुन्हा ट्रकमध्ये जायचं, जोपर्यंत ते ट्रक कमानाच्या समोर असला खड्डा भरत नाही. असं कितीतरी वर्षभर ते काम चालू होतं. तर वर्षभर बाबाजीचा सहवास त्यावेळेला झाला आणि तिथून पुढे मग सगळा बाबाजीचा प्रचार प्रसार झालेला होता आणि मग खूप लोक तिथे यायची. ह्या ट्रकसुद्धा ज्या असायच्या त्या फ्रीमध्ये असायच्या, आम्हाला जायला फ्री असायचं, यायला फ्री असायचं. ते आमचं परमभाग्य होतं का अशा त्या ट्रकचं मध्ये माती घेऊन जात असताना त्या ट्रकमध्ये कोणीतरी बाबा आहे म्हणून आम्ही जायचं आणि पुन्हा ट्रॅकमध्ये यायचं. असं करता करता बाबाजीचा संपर्क झाला.
आणि बाबा असं जीवनामध्ये आता कित्येक असे साधक आहे की अभ्यास झाल्याच्या नंतर ग्रस्त होतात, अभ्यास झाल्याच्या नंतर आपला संसार होतात, पण अशी जीवनामध्ये बाबाजीची अशी तुमच्या जीवनात काय कृपा झाली की बाबा तुम्ही आता डायरेक्ट बाबाजीचे शिष्य बाबा एक?
नाही, अभ्यास झाला असं त्याला म्हणताच येत नाही. ज्याचं जेवण झालं तर त्याचं पोट भरणारच. मी जेवण केलं पण पोट भरलं नाही असं होणारच नाही. आणि होत असेल तर समजायचं का तो जेवलाच याचाच अर्थ त्यांना संत कळले नाही, साधू कळले नाही, संतांची कृपा कळली नाही.
जेवलाच नाही.
आणि थोडं मागच्या जन्मीचा ठेवा लागतो. माझ्या लहानपणी आणखी माझ्या जीवनामध्ये एक परमपूजनीय स्वामी उघाडी महाराज म्हणून येऊन गेले. त्यांनी सांगितलं का तू पुढे संन्याशीच होणार आहे, हे लिखित होतं. आणि मागच्या जन्मीसुद्धा बाबाजीचा सहवास आम्हाला कुत्र्याचा, मांजराचा म्हणा, दगडाचा म्हणा, कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये बाबाजीचा संपर्क जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले तेव्हा विठ्ठली कृपा दिली. त्याप्रमाणे काहीतरी बाबाजीचा मागच्या जन्मी संपर्क असेल आणि ह्या वेळेला ते कनेक्शन आमचं जोडलं गेलं.
बनले मौनगिरी, जनार्दन बनले मौनगिरी, आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनीची, जय जय आरती निष्काम यतिवर मौनगिरी मुनीची.
दिव्य पिनाकेश्वर सिद्धेश्वर तुल्य जनेश्वर पारेश्वर श्री विश्वनाथ हे हृदयेश्वर जाते. शर्वायेश्वर बाजी मंदिरा, शर्वायेश्वर बाजी मंदिरा.